श्री स्वामी समर्थ. काही तोडगे आणि उपाय. नंबर एक, रविवारी आणि सोमवारी या दिवशी एका मातीच्या भांड्यात कापूर घ्या. शक्यतो भीमसेनी कापूरचा तुम्ही यासाठी उपयोग करा. कापूरमध्ये दालचिनी टाकून जाळा आणि याचा धूर हा सर्वत्र घरामध्ये पसरवा. असे केल्यामुळे घरामध्ये कायम सुख समृद्धी टिकून राहते. घरातील आर्थिक स्थिती बळकट होते, आर्थिक संकट येत नाही. त्यामुळे रविवारी आणि सोमवारी हा उपाय नक्की करा. नंबर दोन, मंगळवार आणि शनिवार या दोन्ही दिवशी तुम्ही कापुरासोबत अखंड लवंग टाकून जाळा. याचा धूर घरात सर्वत्र ठिकाणी पसरवा. या उपायामुळे देखील खूप फायदा आहे. या उपायामुळे घरात असलेली नकारात्मक ऊर्जा ही त्वरित घराबाहेर पडते, निगेटिव्हिटी दूर होते, घरामध्ये सकारात्मक ऊर्जा ही टिकून राहण्यास मदत होते. या व्यतिरिक्त लवंगचा धूर नाकात गेल्यामुळे सर्दीचाही त्रास होत नाही. नंबर तीन, गुरुवार आणि शुक्रवार या दिवशी कापुरासोबत तमालपत्र जाळावे. याचा धूर हा घरात सर्वत्र ठिकाणी पसरवावा. असे केल्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्यावर प्रसन्न राहते. गुरुवारी आणि शुक्रवारी न चुकता हा उपाय केला तर यामुळे कुटुंबातील प्रत्येक सदस्यांचे नाते हे मजबूत होते, प्रेम जिव्हाळा वाढतो, नात्यामध्ये मधुरता येते. नंबर चार, रविवार ते शनिवार प्रत्येक दिवशी आपण घरामध्ये कापूर जाळायला पाहिजे. यामुळे आपले आरोग्यही चांगले राहते आणि आपली आर्थिक स्थिती ही देखील मजबूत होण्यास मदत होते. घरामध्ये रात्री झोपण्यापूर्वी कापूर नक्की जाळावा. यामुळे घरातील हवा शुद्ध होते. घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होऊन कापुराच्या सुगंधाचा आपल्या मनावर, शरीरावर चांगला प्रभाव पडतो. मन शांत होते. घरातील वास्तुदोष दूर होण्यासाठी देखील कापूर जाळणे अत्यंत महत्त्वपूर्ण ठरते. कापूर नियमित जाळल्याने वास्तुदोष दूर होतो. तुम्ही देखील हा उपाय करा आणि आम्हाला तुमचा अनुभव सांगा. आम्ही सांगितलेली ही माहिती आवडल्यास लाईक आणि शेअर करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.